पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
इंडियन डेअरी असोसिएशन पश्चिम विभाग, गोवा डेअरी, सुमूल डेअरी आणि गोवा शासन यांच्या संयुक्त विद्यमाने गोव्यातील दुग्ध व्यवसाय व त्यातील संधी आणि आव्हाने या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय परिसंवादाचे आयोजन डोना पावला, गोवा येथील NIO सभागृहात 7 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले होते. या परिसंवादात कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या दूध उत्पादक सभासद सौ. सुप्रिया चव्हाण यांना महाराष्ट्रातील सर्वोत्तम महिला दूध उत्पादक 2025 हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल उपस्थित मान्यवरांनी त्यांचा गौरव केला. सौ. सुप्रिया अतिकांत चव्हाण या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी गावच्या असून गाय, म्हैस, लहान वासरे असा त्यांच्या 76 जनावरांचा अत्याधुनिक पद्धतीचा गोठा आहे. त्या रेणुका दूध संस्थेच्या माध्यमातून प्रतिदिन 300 लिटर दूध पुरवठा गोकुळला करत आहेत. कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यात गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, सहकार मंत्री सुभाष शिरोडकर, पशुसंवर्धन मंत्री नीलकंठ हर्लनकर, पशुसंवर्धन मंत्री पराग नागरसेनकर, डॉक्टर RS Sodhi, doctor JB Prajapati, Naveed Mushrif, chairman Gokul दूध संघ, गोकुळ संचालक डॉक्टर चेतन नरके, डॉक्टर अमित व्यास तसेच गोकुळ कार्यकारी संचालक श्री डॉक्टर योगेश गोडबोले उपस्थित होते. यावेळी गोव्याचे मंत्री पराग नागरसेनकर यांनी सांगितले की, गोकुळ दूध संघ हा देशातील एक अग्रगण्य दूध संघ असून गोव्यातील दूध दुग्ध व्यवसायाच्या विकासासाठी गोकुळचे सहकार्य आणि मार्गदर्शन मिळावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ म्हणाले, गोकुळ दूध संघाने नेहमीच दुग्ध व्यवसायाच्या प्रगतीसाठी विविध राज्यांतील दूध उत्पादक, अधिकारी आणि शासकीय प्रतिनिधींना प्रशिक्षण व मार्गदर्शन दिले आहे. गोवा राज्यात दुग्ध विकास अधिक वेगाने व्हावा यासाठी गोकुळचे सहकार्य कायम राहील. गोव्यामध्ये गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ मोठ्या प्रमाणात उपलब्ध होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सौ. सुप्रिया चव्हाण यांना मिळालेला सर्वोत्तम महिला दूध उत्पादक पुरस्कार हा केवळ त्यांच्या मेहनतीचा सन्मान नसून गोकुळ परिवारासाठी अभिमानाचा क्षण आहे. त्यांच्या यशातून अनेक महिला शेतकऱ्यांना प्रेरणा मिळेल, असे मनोगत व्यक्त केले. या परिसंवादात डिजिटलायझेशन, स्मार्ट डेअरी फार्मिंग, खाद्य व चारा व्यवस्थापन, दुग्ध प्रक्रिया, विपणन आणि पोषण यासारख्या विषयांवर तज्ज्ञांनी सखोल चर्चा केली. 2 दिवस चाललेल्या या परिसंवादातून गोव्यातील दुग्ध व्यवसायातील संधी आणि आव्हानांवर विधायक विचारमंथन झाले. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.